आर्यनला खात्री होती की त्याची आई मिहिकाच्या गाडला ओलांडू शकणार नाही आणि वडील तर अविकाशी बोलायला कधीच जाणार नाहीत. सध्या तरी त्याने शक्य ते सर्व केलं होतं. आता तो फक्त एवढंच प्रार्थना करत होता की आई वडील एकदा तरी त्याचा दृष्टिकोन समजून घेतील. त्याला एक पेग हवा होता, जोरदार. तो आपल्या घराकडे निघाला, थोडी विश्रांती मिळावी याची आशा करत. उद्या नवा दिवस असेल, आणखी अनिश्चितता घेऊन येणारा. पण त्याला आशा होती पूर्ण मनापासून की एक दिवस आई वडील त्याला आणि अविकाला स्वीकारतील. तरीही तो पुढे जाणारच होता. पण त्याला माहीत होतं अविका नाही आणि त्याला तिचं मन अजून अधिक दुखवायचं नव्हतं. फक्त तो हे समजू शकला नव्हता की जीवनात वेदना अपरिहार्य असतात आणि त्या टाळता येत नाहीत. उद्या काय घेऊन येईल हे फक्त काळच सांगू शकतो. वेदजीने आपल्या पॅगमधून एक मोठा घोट घेतला. त्याच्या डोळ्यात विश्वास न बसण्यासारखी भावना होती. माझा यावर विश्वास नाही, ते पुटपुटले. तो कधीच इतक्या उशिरापर्यंत दारू प्यायचा नाही, पण आजची रात्र वेगळी होती. त्याच्या मुलांनी त्याला निराश केलं होतं आणि आर्यनचं वागणं तर सगळ्यात जास्त दुखावणारं होतं. तो असं का करत होता? वेदजी त्याच्यासोबत नसलेल्या क्षणांची ही परतफेड होती का? वेदजीने अजून एक घोट घेतला. त्याचा राग आता उफाळून आला होता. तुझ्या मुलाला काय झालंय? त्यांनी निलिमाकडे वळत विचारू लागले. तो फक्त माझा मुलगाच आहे का? निलिमा वैतागून म्हणाली. आर्यन लहान असताना आणि मोठा होईपर्यंत वेद त्याला माझा मुलगा म्हणूनच संबोधायचा. त्याचा अभिमान, त्याचं प्रेम हे प्रत्येक वेळी स्पष्ट जाणवायचं. पण ज्या दिवशी आर्यनने NDA सोडलं त्याच दिवसापासून ते वेदसाठी फक्त तिचा मुलगा झाला होता. पुरुष मंडळी, निलिमाने डोकं हलवलं. सगळं त्यांच्या मनाप्रमाणे चाललं तर मुलं त्यांची, पण काहीही उलट झालं की ती आईची जबाबदारी बनतात. माझा मुलगा असं वागत नाही, वेदजी कटुतेने म्हणाले. जन्माचा दाखला काहीतरी वेगळंच सांगतो ठाकूर साहेब, ती तितकाच धारदार शब्दात म्हणाली. तुम्ही अस्वस्थ आहात हे मला समजतं, पण मीही अस्वस्थ आहे, ती पुढे म्हणाली. कधीच वाटलं नव्हतं की तो अविकासारख्या कोणातरीसाठी असा वेडा होईल. ती त्याच्यासाठी योग्य नाही. दोघांचे स्वभाव, सवयी, दृष्टिकोन सगळं एकमेकांच्या विरुद्ध आहे, असं म्हणत निलिमा विचारमग्न झाली. मिहिका अविकाच्या खोलीत गेली होती आणि ती सरळ सरळ नकार देत होती निलिमाला तिच्याशी भेटू द्यायलाही. त्यांचं अडचणीत येणं स्वाभाविक होतं. आर्यन काहीतरी टोकाचं पाऊल उचलेल याची निलिमाला भीती वाटत होती. ती त्याला खूप चांगलं ओळखत होती, जसं तिला तिची बाकी मुलं माहिती होती तसंच. मिहिका खूप आर्यनसारखी होती. तिचं विचारधन, वागणं सगळं. ध्रुव थोडा वेगळा होता, अधिक संवेदनशील, सुसंस्कृत, पण तितकाच हट्टी. आर्यनचा एक निर्णय संपूर्ण कुटुंबाला वर नेईल किंवा तोडून टाकेल. तो नेहमीच उदाहरण घालणारा होता. तो जन्मतःच नेता होता आणि तो काहीही उगाच बोलत नसे. त्याला जे वाटायचं तेच तो बोलायचा.
काय करावं? निलिमा गोंधळली होती. तिला अविका खूप आवडायची. गोड, शांत मुलगी, जी इतकी शांत होती की ती खोलीत आहे हेही लक्षात यायचं नाही. फक्त ती एकदा लग्न झालेली होती. निलिमाने ओठ चावले. ते तिचं आयुष्य खरंच दुःखद आणि वेदनादायक होतं. पण म्हणून आर्यनला खोल विहिरीत उडी मारू द्यायची का? ती काय करणार होती? एकीकडे नवरा आणि दुसरीकडे मुलगा. दोघंही तिला प्रिय होते, पण विशेषतः आर्यन. त्याने इतकी वर्ष स्वतःला सगळ्यांपासून अलिप्त ठेवलं होतं आणि आता त्याने कोणीतरी निवडलं होतं जिच्यासोबत त्याला आपलं आयुष्य घालवायचं होतं आणि इथे तीच त्याचं एकमेव स्वप्न नाकारत होती. तो जेव्हा संध्याकाळी त्यांच्याजवळ आला होता तेव्हा त्याने खूप आदराने सौम्यपणे संवाद साधला होता. कधीही भावनांचा विस्फोट केला नव्हता, वेदसारखा नाही. आणि याच गोष्टीमुळे ती त्याच्यावर अधिक प्रेम करायला लागली होती. पण तरीही ती त्याच्यासमोर झुकू शकत नव्हती. ती मुलगी आहे सगळ्या प्रकरणातली दोषी, वेदजी संतापून म्हणाले. तिने आर्यनला जाळ्यात टाकलंय, तो म्हणाले. आणि तेव्हा निलिमा अखेर विस्फोटली. तुम्हाला काय वाटतं, हे सगळं फक्त मुलींची चूक असते? ती चिडून म्हणाली. माझ्या अपेक्षेपेक्षा कमीच वागलेत तुम्ही वेद. दोन माणसं भेटली आणि प्रेमात पडली, यात कसले जाळं टाकणं? प्रेमात पाडणं हे कसं काय शक्य आहे? आणि तू म्हणतोस की अविका तशी मुलगी आहे? कुठून वाटते ती तुला बनावटी, खोटं वागणारी? ती संतापून विचारत होती. माझा अर्थ तसा नव्हता, वेदजी काहीतरी सावरून बोलायचा प्रयत्न करत होते. आपण काय करता येईल ते विचार करूया आता, निलिमा ठामपणे म्हणाली. दोष कोणाचा यावर चर्चा करणं बंद करा. प्रेम करणं काही गुन्हा नाही, ती आपल्या नवऱ्यावर चिडून म्हणाली. चुकीच्या व्यक्तीवर प्रेम करणं हा गुन्हा आहे, वेद उत्तरले. कोण योग्य आणि कोण अयोग्य हे तू ठरवणार का? निलिमाने प्रत्युत्तर दिलं. निलिमा, तू आर्यनला समजाव, त्यांनी त्यांचं मत बदलायला हवं, वेद चिडून म्हणाले. मला हे सगळं नको आहे. जर तो अजूनही हेच करणार असेल तर माझा त्याच्याशी काही संबंध उरणार नाहीत. संपलं. सांगतोय मी, हे सगळं संपव. तो 14 वर्षापूर्वीही आपलं मन मानत होता. तुला माहिती आहे मी काय सहन केलं होतं तेव्हा? लोकांची विचारणा, उपहास, टीका. पुन्हा एकदा मी ते सहन करणार नाही. मी तुझ्याशी शेवटचं सांगतोय, हे सगळं तू थांबव कसंही करून, ते म्हणाले आणि आपला ग्लास फायरप्लेसजवळ ठेवून दिला. वेद, स्वतःला एवढा त्रास देऊ नका, निलिमा सौम्यपणे म्हणाली. तुम्ही म्हणतायत की मी आर्यनला समजवावं. मी प्रयत्न केला. तुम्ही ऐकलं त्याचं म्हणणं. तो तुमचाच मुलगा आहे. सगळ्या ठाकूर कुटुंबातला हट्टी वृत्ती त्याच्यातसुद्धा आहे. तुम्ही त्याला जास्तच दाबाल तर तो नक्कीच आपल्या म्हणण्यावर ठाम राहील, ती समजावत होती. मी अविकाशीही बोलू शकत नाही. पण ती वाक्य पूर्ण करत असतानाच वेदजीने तिला मध्यंतरीच अडवलं.
हो ना, नक्कीच, वेदजी उपरोधिकपणे म्हणाले. तुझ्या हुशार मुलाने आपला नराधम पाळीव प्राणी तिच्या रक्षणासाठी ठेवून गेला आहे. ते पुढे म्हणाले. ध्रुव आधीपासूनच त्याच्या पाठीशी होता आणि आता मिहिकाही इथे सगळं पाहत आहे. ही काय बंडखोरी आहे का? निलिमाने त्याच्याकडे अशा नजरेने पाहिलं की जणू तिच्या संयमाचा कडेलोट होत होता. त्या मुलीचं नाव आहे अविका, निलिमा ठामपणे म्हणाली. तिला वेदचा बोलण्याचा रूख अजिबात आवडला नव्हता. हो, मान्य आहे की तो अस्वस्थ होता, पण तीही तितकीच अस्वस्थ होती. पण बोलण्याची एक पद्धत असते आणि अशा अपमानास्पद किंवा सूचक भाषेला ती अजिबात सहन करणार नव्हती, मग तो तिचा नवरा असो वा कोणीही. आणि मिहिका तुझीच मुलगी आहे, नराधम नाही, ती पुढे म्हणाली, हात छातीवर घालून. तुला माहिती आहे, अशा भाषेचा माझ्याजवळ उपयोग नाही. वेदजीने तुच्छतेने मान हलवली, पण काही बोलले नाही. त्यांना एक गोष्ट ठाऊक होती. निलिमाला एकदा राग आला की ती कोणालाही सोडत नसे आणि त्यावेळी ती कोण आहे हे तिला महत्त्वाचं वाटत नसे. आणि हीच तिची एक खूबी होती, जिच्यावर वेद फार प्रेम करत असे, पण शक्य असेल तितका तोल सांभाळायचा प्रयत्न करत असेल, सगळं समतोल ठेवण्याचा. पण जेव्हा तिला वाटायचं की गोष्टी हाताबाहेर जात आहेत, तेव्हा ती स्वतः पुढाकार घ्यायची आणि सगळ्यांना वठणीवर आणायची. ती खंबीर बाई होती, जी कुठलीही बकवास सहन करत नसे. चला, आपण आता कोण काय करतो किंवा काय करायला हवं यावर वाद न करता उपाय शोधूया, निलिमा म्हणाली. या सगळ्यांचं समाधान कसं काढता येईल ते पाहूया. वेदने तिच्या बोलण्याचा विचार केला. ती बरोबरच होती. थोडंसंही चिथावलं गेलं की आर्यन काहीही अकल्पनीय करायला मागे पुढे पाहणार नव्हता. शेवटी तो त्यांचाच मुलगा होता, वेद काहीही म्हणत असला तरी. म्हणून त्यांनी एकदा उपाय शोधणं आवश्यक होतं, जो काहीतरी तडजोडीने, शांततेने सगळं मार्गी लावेल. आणि वेदजींच्या डोक्यात एक कल्पना आली. माझ्या लक्षात आलंय की आपण काय करू शकतो, ते विचार करत म्हणाले. जर आपण त्याला थांबवू शकत नसलो तर आपल्याला कोणीतरी हवा आहे जो तिच्यावर. तो थांबला आणि निलिमाकडे पाहिलं, जी त्याच्याकडे रोषाने नजर रोखून होती. म्हणजे अविकावर बोलून तिला समजावू शकेल. अविकाची सहमती नसल्यास आर्यन काहीच करू शकणार नाही, त्यांनी स्पष्ट सांगितलं. निलिमाने सुस्कारा टाकला. तिला समजलं होतं वेदजी काय सुचवत होते. ती ते टाळू पाहत होती, पण सध्याच्या परिस्थितीत तोच पर्याय योग्य वाटत होता. आर्यन ऐकत नव्हता आणि अविकाशी ती थेट पोहोचू शकत नव्हते, तर नंदिनी हा एकमेव तर्कसंगत पर्याय होता. तीच अविकाला सामोरी जाऊ शकते. हेच योग्य ठरेल. मला वाटतं तू बरोबर बोलतो आहेस, निलिमा थकवलेल्या आवाजात म्हणाली. वेदने मान डोलावली आणि फोन उचलण्यासाठी पुढे गेला. जणू नियतीच्या कोड्याचे तुकडे एकत्र जुळत होते. सगळ्यात वाईट काळ संपल्यासारखा वाटत होता. जणू हत्ती निघून गेला होता, पण शेपूट मात्र मागे राहिली होती आणि खरी अडचण तिथेच होती. एक गोष्ट नक्की होती, नंदिनीचा या सगळ्या गोंधळातला रोल अजून अस्पष्ट होता. नियतीने तिचं मूल्यांकन चुकीचं केलं होतं का, की ती खरंच या सगळ्याची सूत्रधार होती, हे फक्त काळच सांगेल. आर्यनचं लक्ष अविकाच्या ताटाकडे गेलं, जिथे ती काट्याने अन्न हलवत होती.
तू काही खात नाही आहेस, तो काळजीच्या सुरात म्हणाला. भूक नाही का लागली? अविकाने वर पाहिलं. तो तिच्याकडे पाहत असताना हसत होता, पण ती ओळखत होती ते हसू केवळ तिला सावरण्यासाठी होतं. तोही तिच्यासारखाच अस्वस्थ होता आतून. तुला असं करायचं नव्हतं, ती शेवटी म्हणाली. ते दोघं ब्रंच करत होते. मिहिकाने काल रात्री आर्यनचा फोन आल्यावरही अविकाला काही सांगितलं नव्हतं. त्याऐवजी तिने ठामपणे जाहीर केलं की ती तिच्या खोलीतच राहणार आणि दुसऱ्या दिवशी अविकाने आर्यनसोबत नाश्ता करायला जावं. निलिमा तिला भेटायला आली होती, पण मिहिकाने तिला आत येऊ दिलं नाही आणि अविकालाही बाहेर जाऊ दिलं नव्हतं. तेव्हाच अविकाला जाणवलं होतं की आर्यन आणि त्याच्या आईवडिलांमध्ये गोष्टी बिघडल्या आहेत आणि यामुळे ती दुःखी झाली होती. मिहिकाने तिला हसवलं, तिला मिठी मारली आणि तिच्यासाठी रडली होती. हे अविकाच्या हृदयाला भिडलं होतं. मिहिकाचा तो साधा पण प्रेमळ हावभाव कोणीही आजवर तिच्यासाठी रडलं नव्हतं आणि अविकाला या कुटुंबाचा भाग व्हायचं खूप वाटत होतं. तिला प्रेम हवं होतं, इतकं की तीही मिहिकासोबत रडली होती. मग मिहिकाने वचन दिलं की कोणी काय म्हणालं तरी ती आणि आर्यन यांच्यासोबत कायम राहील. हेच तिच्यासाठी पुरेसं होतं. तिला हे माहीत होतं, ती कुठेही गेली तरी ती ज्या पुरुषावर प्रेम करते आणि जे मित्र तिने मिळवले ते कायम तिच्या हृदयात असतील. पण ती हेही ठामपणे ठरवलं होतं की ती आर्यनला त्याच्या कुटुंबाविरुद्ध जाऊ देणार नाही, विशेषतः स्वतःसाठी नाही. त्याने त्या रात्री तिला सांगितलेलं काही ती विसरली नव्हती. त्याची सर्वात मोठी इच्छा होती की पुन्हा एकदा वडिलांशी संबंध सुधारण्याची, आणि जर त्याने तिच्यासाठी त्याच्याविरुद्ध पाऊल उचललं तर ती इच्छा कधीच पूर्ण होणार नव्हती. ती मनापासून फार द्विधा अवस्थेत होती. रडावं की हसायचं तिलाच समजत नव्हतं. आर्यनने सुस्कारा टाकला. त्याला समजलं होतं की ती काय बोलते आहे. अविका, तो म्हणायला लागला, पण तिने त्याला अडवलं. आर्यन, ती डोकं हलवत म्हणाली, तू तुझ्या आईवडिलांशी माझ्यासाठी लढू शकत नाहीस. ती हळुवारपणे त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होती. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, यावर कधीच शंका घेऊ नकोस, पण जर त्यांची परवानगी नाही तर मी तुझ्यासोबत राहू शकत नाही, ती म्हणाली. आर्यनने तिचा हात हळूच आपल्या हातात घेतला. अविका, मी त्यांच्याविरुद्ध लढत नाहीये, फक्त तुझ्यासाठी, तो सौम्य आवाजात म्हणाला. मी लढतोय माझ्यासाठी, जे योग्य आहे त्यासाठी आणि जे मला सर्वात जास्त हवं आहे त्यासाठी. त्याचं म्हणणं ऐकून ती थक्क झाली. पण, अविका म्हणाली आणि मग स्वतःला सावरत ओठ चावले. अविका, एक गोष्ट समजून घे, तो संयमाने म्हणाला. या जगात कोणीच काही मिळवत नाही जोपर्यंत ते मागत नाही. आणि मी त्यांना काही विचारत नाहीये. मी त्यांना सांगतोय की मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, कारण मी तुझ्यावर प्रेम करतो. माझ्यासाठी हे खूप सोपं आहे. ते याला अवघड का बनवत आहेत हे त्यांना ठरवायचं आहे, आपल्याला नाही.
मी काय करतोय हे मला माहिती आहे, तो म्हणाला. ते आधीही असंच काहीतरी करून गेले आहेत. अविकाने त्याच्या बोलण्याचा विचार केला आणि त्याच्या डोळ्यांमधली वेदना स्पष्ट दिसत होती. तो आता ती वेदना लपवत नव्हता. तो खरंच जे काही त्याच्या मनात होतं ते तिला दाखवत होता आणि तिला खात्री होती की तो त्या घटनेबद्दल बोलत होता ज्यामुळे त्याचा आणि त्याच्या वडिलांचा दुरावा झाला होता. ती सुस्कारा टाकत म्हणाली, तू याबद्दल माझ्याशी बोलशील का? तिने हळुवारपणे विचारलं. बोलीन, आर्यनने हलकंसं हसत उत्तर दिलं. पण आज नाही, तो म्हणाला. तू माझं आयुष्य सोपं करतेस अविका, तो मनमोकळा होत म्हणाला. तुझं हसणं माझा दिवस उजळवतं. तुझं अस्तित्व मला शांतता देतं, जी मी खूप वर्ष शोधत होतो. आणि तुला आनंदी ठेवणं हीच माझी नवी दिशा बनली आहे. तू मला पूर्ण करतेस, अगदी प्रत्येक अर्थाने. मी तुला जाऊ देणार नाही, कधीच नाही, तो ठामपणे म्हणाला. मला कोण काय म्हणते याचं काहीही नाही. मी पुन्हा तुझ्यासारखी कोणालाही शोधणार नाही. आणि खरं सांगतो, शोधायची गरजच नाही. म्हणून माझ्यावर विश्वास ठेव आणि माझ्यासोबत उभी राहा, तो म्हणत तिच्या हातावर अंगठा फिरवत होता. अविकाचं लक्ष त्यांच्या हातावर गेलं. त्याचा गडद सूर्याने रापलेला मोठा हात आणि तिचा पांढरक नाजूक हात अगदी विरुद्ध. पण त्याचा स्पर्श इतका सौम्य, इतका प्रेमळ, इतका शुद्ध की तिने खोल श्वास घेतला. तिने त्याच्या शब्दांमधून ऐकलं होतं, त्याचा निश्चय, त्याची ताकद, त्याची गरज, सगळं एकाच वेळी. तो फार मौल्यवान होता. ती त्याला सोडू शकत नव्हती. तो बरोबर होता. कोणतंही स्वप्न, कोणताही हक्क मिळवण्यासाठी लढा द्यावा लागतो. तो तिच्याकडून फक्त विश्वास मागत होता, समजून घेणं आणि साथ. साथ लढण्याची, जिंकण्याची. ती लढणारी नव्हती, पण तरीही एकदाच तिच्यात ती शक्ती शोधता येईल का? त्याचं प्रेम, त्याचा सहवास, त्याचं अस्तित्व तिला सुरक्षित वाटायचं. पुन्हा स्वप्न पाहायला भाग पाडायचं, पुन्हा जगावंसं वाटायचं. हे सगळं लढण्यासारखं नव्हतं का? त्याचा तिच्यावर असलेला विश्वास हा एकटाच पुरेसा नव्हता का? तिचं त्याच्यावर प्रेम, जसं ती त्याला ओळखते, अनुभवते, तिचा हक्क, आनंदाचा, स्वप्नांच्या आयुष्याचा, जीवनात पुन्हा विश्वास ठेवण्याचा. हो, तिने लढायला हवं. ती ठाम राहील त्याच्यासोबत. मला तुझ्यावर विश्वास आहे आर्यन, अविका म्हणाली. तिच्या चेहऱ्यावरचं हसू संपूर्ण वातावरण उजळून टाकत होतं आणि ती पाहू शकली की आर्यनचा चेहरा अचानक शांत झाला. तू कुठेही गेला, काहीही केलंस तरी मी तुझ्या पाठीशी नेहमी उभी असेन. अगदी तसंच जसं तू माझ्यासाठी असतोस. एक वचन मी तुला आज देऊ शकते. आपण एकत्र असो वा नसो, तू कायम माझ्या हृदयात असशील, कायमचा, ती म्हणाली आणि तिला आर्यनच्या डोळ्यातले ते प्रेमळ उबदार भाव दिसले. तो हसला. आता आपल्याला जेवता येईल बहुतेक, तो तिची थट्टा करत म्हणाला. माझ्या तर पोटात कावळे ओरडतायत, तो म्हणत आपल्या ताटातल्या अन्नावर ताव मारू लागला. अविकाने हसून दिलं. आर्यन मूर्ख नव्हता. त्याला माहीत होतं अविका त्याच्या पाठीशी असेल, पण ती त्याच्या आईवडिलांच्या इच्छेविरुद्ध कधीच जाणार नाही. कितीही वेळ लागो तरी नाही. ती इतकी संवेदनशील आणि निष्ठावान होती. त्याला आशा होती की त्याचे आईवडील कधी ना कधी अविकाचं खरं सामर्थ्य पाहतील आणि तिला स्वीकारतील.
ती आता थोडीशी पूर्ववत झाली होती आणि त्याला ती अशीच ठेवायची होती. फक्त एक गोष्ट त्याला माहिती नव्हती की अजून एक अडथळा त्यांच्या वाटेत उभा होता, त्यांच्या गंतव्यापर्यंत पोहोचायच्या आधी. पण इतकं अंतर पार केल्यावर त्यांनी तोही अडथळा पार केला तर त्यात काही चूक होईल का? आर्यन आणि अविका घरात पाऊल टाकतात आणि अविकाचं हसू क्षणात हरवतं. ती थबकते. तिने मनात कितीही तयारी केली असली, आर्यनने कितीही दिलासा दिला असला, सगळे एका क्षणात उडून गेलं जेव्हा तिने पाहिलं कोण तिच्या समोर बसले होते. निलिमा आणि वेदसोबत नंदिनी. मिहिका आणि ध्रुव जवळ उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट चिंता होती. अविकाचं लक्ष तिला सगळ्यात कमी अपेक्षित वाटणाऱ्या व्यक्तीवर गेलं, तिची सासू नंदिनी. त्याच्या डोळ्याला डोळा लागला आणि नंदिनीच्या चेहऱ्यावरची नाराजी आणि राग उफाळून येत होते. अविकाचं कपाळ आठवलं. नंदिनी इथे कशी? निलिमाने तिला बोलवलं होतं का? आर्यनने हळूच खांद्याला हात लावला आणि अविका सावध झाले. तिने एक पाऊल पुढे टाकलं, पण डोळे अजूनही नंदिनीवर रोखले होते. संपूर्ण खोली जणू थांबून तिला बघत होती की ती काय बोलेल. पण अविकाला माहिती होतं नंदिनी काय बोलणार आणि तिला इथे का बोलावलं गेलंय. नंदिनी उभी राहिली, नेहमीसारखीच गर्वाने ताठ. अविकाचं पाऊल नकळत मागे सरकलं. ती आर्यनवर धडकली, ज्याने तिला सावरलं. ती वर पाहताच त्याच्या डोळ्यात आश्चर्य दिसलं, पण तिच्या डोळ्यातील धक्क्याने तो हसला, दिलासा देणाऱ्या नजरेने, आणि त्याचं पाहून तिला थोडंसं बळ मिळालं. ती सरळ झाली आणि त्या बाईला सामोरी गेली, जी अचानक ठाकूर घराच्या हॉलमध्ये अवतरली होती. ती पीच रंगाची सुती साडी घालून आली होती. नेहमीप्रमाणे केस गाठीने बांधलेले, साधं सोन्याचं मंगळसूत्र आणि कानात झुमके. दिसायला काहीच वेगळं नव्हतं, फक्त तिच्या नजरेतील वैरभाव सोडून. अविकाला माहिती होतं काय होणार आहे. ती आतून तयार झाली. तिने हात जोडले. नमस्कार आई, अविका म्हणाली. तिचा आवाज अगदी हलका होता. तू हे काय केलं अविका? नंदिनीने थेट विचारलं, अविकाच्या नमस्काराकडे दुर्लक्ष करत. अविकाला जाणवलं की तिच्या मागे उभा असलेला आर्यन क्षणात ताठ झाला. तिला त्याच्या स्वभावाची कल्पना होती. नंदिनीने वापरलेला सूर आणि केलेला आरोप त्याला अजिबात आवडला नव्हता. अविकाने ठरवलं की ती आपला आवाज शांत ठेवणार. नंदिनी अत्यंत अधिकारशाही स्वभावाची होती आणि तिच्यासोबत उंच आवाजात बोलणं नेहमीच भांडण उकरून काढायचं, हे ती अनुभवातून शिकली होती. साहिलबरोबर दरवेळी बंद दरवाजामागे झालेली भयंकर भांडणं तिने सगळं पाहिलं होतं. मी काय केलं आई? अविका शांतपणे म्हणाली. असं काय मोठं घडलं की तुम्हाला इतक्या तातडीने इथे यावं लागलं? तिने विचारलं. नंदिनी तिच्याकडे रोखून बघत होती आणि त्याचवेळी अविकाने पाहिलं की निलिमा अस्वस्थतेने हलू लागली. तिला वाईट वाटलं नव्हतं की निलिमाने नंदिनीला इथे बोलावलं. ती त्याचा राग धरू शकत नव्हती. प्रत्येक आईला आपल्या मुलासाठी सर्वोत्तम हवं असतं. जर वाटलं की मुलगा एखादी चूक करत आहे तर शक्य त्या सगळ्या मार्गांचा विचार केला जातो. आर्यनच्या बाबतीत ती चूक म्हणजे स्वतः अविका होती.
पण खरं दुःख हे होतं की 2 महिने ओळखी असूनही निलिमाला अजून तिच्यावर विश्वास वाटत नव्हता. तिने पुन्हा नंदिनीच्या डोळ्यात पाहिलं. तिच्या प्रश्नांमुळे आता अविका चिडली होती, ते नंदिनीला कळलं असणार. तू हे कसं केलंस अविका? नंदिनीने कठोरपणे विचारलं. मला तुझ्याकडून खूप अपेक्षा होत्या. निलिमा आणि वेद भैयाजी तुझ्यावर विश्वास ठेवत होते, मीही ठेवत होते. आणि तू काय केलंस? त्यांच्या मोठ्या मुलाला आपल्या मोहजाळात अडकवलंस आणि त्याचं प्रेम मिळवलंस. ती उपहासाने म्हणाली. मला कल्पनाही नव्हती की तू इतकी नैतिकदृष्ट्या भ्रष्ट असशील. मला तुझा इतका राग येतोय की मी माझ्या सगळ्यात जवळच्या मैत्रिणीकडे तोंड दाखवू शकत नाही, ती घृणास्पद सुरात म्हणाली. आणि इतकंच झालं की अविकाच्या सहनशीलतेचा अंत झाला. ती नंदिनीकडे पाहत राहिली. तीच नंदिनी, गर्वाने उभी, तिच्याकडे तुच्छतेने पाहणारी. हे सगळं खूप झालं होतं. किती सहन करावं? बाकीचं सगळं जण गप्प होते. आर्यनचा राग वाढताना तिला जाणवत होता. पण आज ही तिची लढाई होती. तिला एकटीनेच सामोरं जायचं होतं. आर्यनने तिला खूप काही शिकवलं होतं आणि आज ती त्याला निराश करणार नव्हती. तुम्हीच ना मला सांगितलं होतं की आयुष्यात पुढे जायचं, अविका शांत स्वरात म्हणाली. म्हणून असं करायचं नाही की तू मुद्दाम आर्यनला आपल्या मोहात पाडशील. नंदिनी रागाने ओरडली. तुमचं म्हणणं नक्की काय आहे? अविकाने पुन्हा विचारलं. तुला काहीच कळत नाही अविका, नंदिनीने जणू काही आश्चर्याने म्हटलं. माझं म्हणणं इतकंच होतं की तू तुझं शिक्षण पूर्ण करून लुधियानाला परत यावं आणि पुन्हा शिकवायला लागावं. स्वतःचं आयुष्य असण्याचा अर्थ असा नाही की जबाबदाऱ्यांपासून पळ काढायचा, ती ठामपणे म्हणाली. आणि त्याचा अर्थ असा तर अजिबात नाही की तू एका निंदनीय आयुष्यात जगायला लागशील, ती तिरस्काराने म्हणाली. मला समजत नाही, अविका म्हणाली, जणू ती गोंधळली होती. तुम्ही कशाच्या आधारावर ठरवलं की माझ्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य? ती म्हणाली आणि तिने पाहिलं की नंदिनीच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव पसरले. जणू तिच्या बोलण्यावरच विश्वास बसत नव्हता. तुम्हाला हक्क कोणी दिला मला काही सांगायचा? ती विचारत होती. कसला अधिकार आहे तुमच्याकडे जो तुम्ही ठरवता येईल की माझं वागणं योग्य आहे की अयोग्य? ती पुन्हा विचारलं. नंदिनीला समजत नव्हतं की अविकाला काय झालं आहे. तिने आजूबाजूला मदतीसाठी पाहिलं, पण सगळेच जण अविकाने विचारलेले प्रश्न ऐकून अचंबित झाले होते. कारण ती एवढं बोलणारी मुलगी नव्हती आणि इतकं बोलणं सगळ्यांसाठीच नवं होतं. त्यातही एवढे स्पष्ट थेट प्रश्न. हे फारसे अवघड प्रश्न नाही ताई, अविका पुढे म्हणाली. फक्त मला समजावून सांगा की इतर सगळे बाजूला ठेवले तरी तुम्ही अशा गोष्टी कशा बोलू शकता? ती म्हणाली. जेव्हा तुमच्यामुळेच माझं आयुष्य हळूहळू उद्ध्वस्त झालं, ती कटुतेने म्हणाली आणि तिला दिसलं की नंदिनीच्या डोळ्यात आश्चर्य व भीती उमटली. तुम्हीच मला पुढे जा असं सांगितलं, कारण तुम्हाला तुमचं अपराधभाव हरवायचा होता. तुम्हाला वाटत होतं की मी माझं दुःख विसरून देईन आणि त्यामुळे तुम्हाला तुमचं प्रायश्चित्त मिळेल, तुमचं मन शांत होईल म्हणून.
इतकं सोपं असतं का आई? मग माझ्यासाठी हे सगळं इतकं अवघड काय आहे? मी का नाही स्वप्न बघू शकत एका आनंदी भविष्याचं, एखाद्या अशा माणसासोबत जो मला आवडतो? ती तीव्रतेने म्हणाली. तू काय बोलतेस हे? नंदिनीने विचारलं. तिचा आवाज डगमगीत झाला होता आता. हे चुकीचं आहे आणि तुला हे माहीत आहे. तू एक विधवा आहेस अविका, आणि साहिल आपल्याला सोडून गेला याला अजून फार वेळ झालेला नाही. तू साहिलवर प्रेम करत होतीस, ती म्हणाली. अविकाचं बोलणं ऐकून ती थक्क झाली होती. हीच का तिने केलेल्या सगळ्या उपकारांची परतफेड? साहिलचा मृत्यू आमच्या लग्नाच्या 2 महिन्यांनी झाला आणि त्याला आता जवळपास 2 वर्ष झालीत, अविका म्हणाली, जणू तिला आठवण करून देत होती. म्हणजे मी आयुष्यभर अशीच राहायचं? ती संतापाने म्हणाली. तो एक अपघात होता. मी वयाच्या 23व्या वर्षी विधवा आहे. याला माझा काय दोष? आणि मी कधीच साहिलवर प्रेम केलं नाही. तो एक जमवलेला विवाह होता. मला त्याला ओळखायचाही पुरेसा वेळ मिळाला नाही. कदाचित मिळाला असता तर मी लग्नच केलं नसतं, ती म्हणाली, जणू नंदिनीला काही आठवण करून देत होती. पण तुम्हाला हे माहिती होतं ना? तरीसुद्धा एका महिन्यात माझं लग्न ठरवलं का? अविका, मुद्दा तो नाही आहे, नंदिनीने घाईघाईने बोलायचं सुरू केलं. तुला समाजाचे नियम माहिती आहेत, ती ठामपणे म्हणाली, जणू अविकाचे प्रश्न चुकवण्याचा प्रयत्न करत होती. माझा नवरा गेला तेव्हा मी कधीच पुन्हा लग्नाचा विचार केला नाही. माझ्या दृष्टिकोनातून तू काही चुकीचं करत नाहीस असं मी म्हणत नाही, पण तरीही मी असं म्हणते की तू माझ्यासोबत लुधियानाला परत चल, तुझ्या फायद्यासाठी, नंदिनी म्हणाली. तुम्हाला काहीच माहिती नाही, अविका म्हणाली आणि तिचं हसू फुटलं. एक अश्रू भरलेलं तुटक हसू. ती आता थांबलेली नव्हती. संपूर्ण भावना जी इतकी वर्ष आतल्या आत साठवली होती ती आता उसळी मारून बाहेर पडणारच होती. ती आता गप्प बसणार नव्हती. ती आता न्याय मागणार होती. आज ती स्वतःसाठी उभी राहणार होती. कारण जर तिने आज हे केलं नाही तर ती कायमच हरलेली मानली जाईल आणि ती तसं होऊ देणार नव्हती. तिला स्वतःचं स्वप्न जगायचं होतं. तुम्हाला सर्व काही माहीत होतं, तरीही तुम्ही ते केलं. तुमच्या सख्ख्या मैत्रिणीला तुम्ही खरं सांगितलं का की का मला निवडलं तुमच्या मुलासाठी? तुम्ही तुमच्या मुलाविषयी खरं सांगितलं का? नाही. तुम्ही फक्त तेच बोलला जे तुमच्या सोयीचं होतं. मी विधवा आहे, तुमची सून आहे, तुमची मुलगी नाही. पण हे सगळं फक्त अर्ध सत्य आहे, नाही का? तुम्ही कधीच पूर्ण सत्य सांगितलं नाही, कारण तुम्हाला समाजाच्या टीकेची भीती होती. तुम्हाला हे वाटलं की लोक काय म्हणतील याचा त्रास होईल. तुम्हाला वाटत होतं की मी शिक्षण पूर्ण करून लुधियानाला परत यावं, त्या काळोखात पुन्हा जिथे माझं संपूर्ण आयुष्य संपून जाईल अशा जागी मला परत न्यायचं होतं का? का नाही मला ठरवता येणार की मला कुठे शिकायचं आहे, की मला शिक्षकाच व्हायचं आहे की नाही? कदाचित मला काही वेगळंच करायचं आहे, कारण तुम्हाला भीती वाटते की मी तुमचं गुपित उघडं करीन, ती म्हणाली आणि थंडपणे हसली. तिने पाहिलं तिच्या सासूच्या चेहऱ्यावर भीतीची छटा स्पष्ट होती. बस कर अविका, नंदिनी चिवट आवाजात म्हणाली.
का आई? अविका रागाने बोलली. तिला स्वतःच्या रागाचा जोर जाणवत होता आणि ते अगदी योग्य वाटत होतं. का थांबवावं मला? तुम्ही कधी सत्याचा सामना करणार आहात? कधी कबूल करणार की तुम्ही जाणून बुजून एका माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं? का नाही मान्य करत की तुम्ही मुद्दाम केलं हे सगळं? माझ्या शांत स्वभावाचा, माझ्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीचा, आमच्या समाजातील निम्न दर्जाचा फायदा घेतला तुम्ही. तुम्ही समाजातली तुमची प्रतिमा वाचवण्यासाठी नीती आणि नैतिकतेला झिडकारलं आणि आता मला शिकवता काय योग्य काय अयोग्य? अविकाने शब्द अक्षरशः नंदिनीवर फेकले. फसवलं मी तुला? नंदिनीने श्वास घेतला. हो फसवलंच, दुसरं काय म्हणावं त्याला? साहिल गेला त्या दिवशी. तो एक चिठ्ठी सोडून गेला. त्यात लिहिलं होतं की तो या बनावटी लग्नातून मला मुक्त करत आहे. त्याने घटस्फोटाचे कागदसुद्धा साईन केले होते. तो शेवटी माझ्यासाठी काहीतरी योग्य करत होता, पण त्याचवेळी त्याचा अपघात झाला. मग कोणता टायटल जास्त योग्य होता माझ्यासाठी, घटस्फोटित किंवा विधवा? ती हसली, एक पोकळ खिन्न हसू. मिहिकाचा श्वास अडखटला. कदाचित मी दोन्ही आहे, बरोबर ना? आज तुम्ही मला म्हणता की मी योग्य वागते की नाही. मग सांगा, जेव्हा समाजाने मला नावं ठेवली तेव्हा तुम्ही का नाही उभी राहिलात माझ्यासाठी? तेव्हा का नाही सांगितलं लोकांना की चूप बसा? ती ओरडली. मला डायन म्हटलं गेलं, अपशकुनी, नवऱ्याला खाणारी आणि देव जाणे काय काय. मग एक दिवस तुम्हाला जाणीव झाली की तुम्ही पाप केलं गेलंय. माफ करा, चूक नाही पाप. मग त्याचं प्रायश्चित करण्यासाठी तुम्ही एकदम आधुनिक विचारसरणीची, प्रगत विचारांची झालात आणि तुमच्या गरीब विधवा सुनबाईला नवीन आयुष्य देण्याचा निर्णय घेतलात. तर मग मी हेच आयुष्य निवडलंय आई, आर्यनसोबतचं. ती मान वाकवून विचार करत होती. का? काय वाटतं तुम्हाला? नंदिनीचा चेहरा अविश्वासाने गारठला होता. अविकाने हळूहळू हसत दुःखाने पाहिलं तिच्याकडे. अविका, नंदिनी दहाडली, हार मानण्याच्या टप्प्यावर. तू काय बोलते आहेस? तू कृतज्ञ असायला पाहिजे. मी तुला स्वतंत्रपणे जगू दिलं. निलिमा आणि वेद भैयासाहेब यांनी तुला घर दिलं, प्रेम दिलं, आणि हाच काय तुझा परतावा? तुला विसरता आलं का मी तुझ्यासाठी काय केलं? साहिल तुझ्यासाठी किती महत्त्वाचा होता, नंदिनी म्हणाली. तिला वाटत होतं की ती अजूनही अविकाला कोपऱ्यात ढकलू शकेल. साहिल माझ्यासाठी किती महत्त्वाचा होता? अविका विचारत होती. मी त्याच्यावर कधी प्रेमच केलं नाही. त्या वयात मला प्रेम म्हणजे काय तेच माहीत नव्हतं. आणि जे तुम्ही म्हणता की मी तुमची ऋणी आहे, ते उलट असायला हवं ना? मी इतका काळ तुमचं गुपित उरात ठेवून चालले. तर ते कोणतं गुपित आहे पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.